नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम माफी मागतो, आत्ता दोन व्हिडिओ टाकल्या, दोन्ही व्हिडिओमध्ये नेटमुळे मला सर्जाचा सेमी समजला नव्हता, परंतु आत्ता तुम्हाला सर्जाचा सेमी सांगतो. त्याच्या आधी सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो बकासूर चिक्क्या विरुद्ध मेहरबान नंद्या विरुद्ध निनामचा सुंदर आणि सुंदर ही एक टॉपची लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहे सेमी क्रमांक 2मध्ये. त्याच्यानंतर घरणिकीचा राजा रायफल 8181 विरुद्ध सिकंदर 8181 ही सुद्धा भावभावांची लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहे. सेमी क्रमांक 7मध्ये राजा आणि रायफल पाळणार आहेत. सेमी 7 तास 9 तर सिकंदर तास 10वरून पाळणार आहे. ही सुद्धा मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटणार आहे. तर वेगाचा शेवट सर्जा सेमी क्रमांक किती? पायरा आहे वाटेगावचा बादल. तर सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4वरून सर्जा आणि बादल ही जोडी आपल्याला बघायला भेटणार आहे सेमी क्रमांक 8 तास क्रमांक 4. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.